खरीप हंगाम तोंडावर असताना अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर welcome point चौकामध्ये गुजरातच्या अहमदाबादमधून एका ट्रॅव्हल्समध्ये प्रतिबंधित एचटीबीटी या कपाशी बियाण्याची तस्करी होत होती. विभागीय कृषी सहसंचालक विभागाच्या भरारी पथकाने ही कारवाई केली. या ट्रॅव्हल्समध्ये शासन मान्यता नसलेले अनधिकृत एचटीबीटी बियाण्याचा एकूण 50 पांढरे कट्टे, प्रति कट्ट्यात 50 पॉकेटप्रमाणे 2500 पॉकेट व प्रिंटिंग केलेले चार कट्टे, अंदाजित रक्कम रुपये 25 लाख आढळून आले असून सदरचा साठा जप्त करण्यात आलेला आहे.
आज या ठिकाणी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की अहमदाबाद गुजरात येथून ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून एचटीबीटी बियाणे वाहतूक होत असल्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती. त्या त्या आधारे आम्ही आज सकाळी 7 वाजल्यापासून <clears throat> welcome point Amravati या ठिकाणी <clears throat> तपासणी करता उपस्थित राहिलो असता गुजरात ट्रॅव्हल्सच्या <clears throat> गाडीच्या डिक्कीची तपासणी केली. त्यामध्ये आम्हाला एचटीबीटी प्रतिबंधित बियाणे, कापूस प्रतिबंधित बियाणे वाहतूक होत असल्याचे आढळून आले. अधिक तपास केला असता <clears throat> गाडीमध्ये जवळपास 50 ठिके की एका 50 कट्टे, एका कट्ट्यामध्ये जवळपास 50 पाकिटे, याप्रमाणे 2500 पाकिटे या ठिकाणी आम्ही ताब्यात घेतलेली आहेत. सर्व प्रतिबंधित बियाणे कायद्याअंतर्गत <clears throat> कापूस अधिनियम कायदा 1909 व बियाणे कायदा 1966 प्रमाणे पुढील कारवाई सुरू असून संपूर्ण <clears throat> 25 लाखाचा मुद्देमाल या ठिकाणी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पोलीस गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे.